आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घोटी ग्रामपालिकेअंतर्गत असलेल्या मुंबई नाशिक महामार्गावरील संजयनगर, सांडूनगर येथील झोपडपट्टीत राहणाऱ्या रहिवाशांना महामार्गाच्या रुंदीकरणाच्या कामामुळे बेघर होण्याची वेळ आली असून सदर झोपडपट्ट्या काढून घेण्यासाठी महामार्ग प्राधिकरणाने सूचित केल्याने याचा धसका मोलमजुरी करणाऱ्या महिला नागरिकांनी घेत त्यांच्या डोळ्यात पाणी आले आहे. येथील नागरिकांची अवस्था वंचित बहुजन आघाडीकडून जाणून घेण्यात आली. आयोजित बैठकीत विविध चर्चा करण्यात आली. कोणत्याही परिस्थितीत नागरिकांना बेघर होऊन देणार नाही, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ असे वंचित बहुजन आघाडीचे तालुका निरीक्षक दादाभाऊ शिरसाट, महासचिव मिलिंद शिंदे यांनी सांगितले. काही दिवसांपूर्वी इगतपुरीचे गट विकास अधिकारी यांना याबाबत निवेदन दिले होते. त्यांनी दखल घेऊन येत्या 4 एप्रिल रोजी पुनर्वसन करणे कामी घोटी ग्रामपालिकेमध्ये विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. या ग्रामसभेत आमचा प्रश्न मार्गी लावून आम्हाला न्याय मिळवून द्या अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या प्रसंगी महिला अध्यक्ष संगीताताई शेनोरे, शहर अध्यक्ष रंजनाताई साबळे, ॲडव्होकेट पगारे, दीपक डोंगरदिवे, रमेश पंडित, मधुकर बागुल, सिद्धार्थ बर्वे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे, इगतपुरी.
बघा, आपण आपल्या आयुष्यामध्ये मनुष्य काही हे करत असताना मनामध्ये काही कल्पना असतात, भावना असतात आणि त्या भावना तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच असतात. तुमचं कुटुंब, आमचं कुटुंब, हे सगळं सांभाळत असतात. परंतु ते कुटुंब सांभाळत असताना अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा असतात. अन्न पाहिजे माणसाला जगण्यासाठी, वस्त्र पाहिजे माणसाला आपली इज्जत राखण्यासाठी, व्यवस्थित दिसण्यासाठी आणि निवारा आणि हे घर प्रत्येक कुटुंबाला पाहिजे असतं. आणि याच्यासाठी गेली 20-22 वर्षापासून तुम्ही झगडत होतात, हिंडत होतात, फिरत होतात, कोणामागे फिरत होतात, कोणाच्या बरोबर फिरत होतात, त्याच्याशी आम्हाला काही गरज नाही. त्याचा तुम्ही इतिहास सगळा आम्हाला सांगितलेला आहे आणि तो आम्हाला.
आज आम्ही संजयनगर येथे उपस्थित राहिलो. आम्ही गेले 2 ते 2.5 वर्षापासून हा लढा लढतो. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हा लढा लढत आहोत आणि काल परवा BDO साहेबांनी आम्हाला ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमंत्रित करून आणि काल एक लेटर दिलेलं आहे की आपण चर्चेसाठी यावा आणि या जे संजयनगरच्या झोपडपट्टीचा जो विषय हा आपण 4 तारखेला ग्रामसभा घेऊन त्यांच्या पुनर्वसनासंदर्भात आपण निर्णय लावू असं आम्हाला BDO साहेबांनी आश्वासन दिलं. त्या निमित्ताने आज आम्ही संजयनगरच्या सर्व महिला, सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी इथे जमून आणि त्या विषयावरती आम्ही साधक बाधक चर्चा केलेली आहे.